आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
कोरटेक येथे आमदार राजेश विटेकर यांचा भव्य सत्कार व शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश तथा कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन. पाथरी विधानसभेचे आमदारपदी आमदार राजेश विटेकर यांची निवड झाल्याबद्दल तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या परभणी जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सोनपेठ तालुका व कोरटेक ग्रामस्थ तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने दिनांक 24 फेब्रुवारी रोजी कोरटेक जिल्हा परिषद प्राथमिक विद्यालयात प्रांगणात जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच तालुक्यातील विविध मान्यवरांनी आमदार राजेश विटेकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी चंद्रकांत राठोड, लक्ष्मीकांत देशमुख, ॲडव्होकेट श्रीकांतराव विटेकर, दिनकरराव तिथे, श्रीकांत मोरे, अरविंदराव बदाले, विलास कोकाटे, ॲडव्होकेट अशोकराव यादव, श्रीराम भंडारे, रंगनाथ रोडे, शंकरराव बचाटे, मदनराव भोसले, उत्तमराव जाधव, दिगंबरराव बाडूळ, सुहासराव काळे, बरीराम काटे, अशोक भुसारे, रामेश्वर मोकाशे, कल्याणराव हिके, राजेश भाऊ कांदे, सुधाकर मुलगीर, रंगनाथराव प्रधान, PS Rathod, Shyamsundar Pampatwar आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अनुषंगाने अंगणवाडी वर्गाच्या दुरुस्तीचे काम पूर्ण होऊन त्याचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेल्या सर्व नागरिकांना एकादशी उपवासाच्या निमित्ताने सर्वांना फराळाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाचे आयोजन दशरथ पाटील सूर्यवंशी, विठ्ठलराव सूर्यवंशी यांनी केले होते. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक, नगरसेवक, सरपंच, चेअरमॅन, सर्व संचालक, ग्रामपंचायत सदस्य, पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी बांधव व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
निमित्ताने मी खरं तर तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून आभार व्यक्त करण्यासाठी, तुमच्या सर्वांचेच या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उभा आहे. विधानसभेची निवडणूक अत्यंत संघर्षमय झाली आणि या संघर्षमय निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी माझ्या पाठीशी खंबीर उभं राहून ते मताधिक्य देण्याचं काम केलं आणि मला तुमच्या सर्वांचा विधानसभेचा सदस्य, विधानसभेचा आमदार म्हणून निवडून देण्याचं जे तुम्ही सर्वांनी काम केलेले, कर्तव्य बजावलेले, असा माझ्या सोनपेठ तालुक्यातील आलेल्या सर्व पदाधिकारी आणि सर्वांचे अगदी मनापासून, अंतकरणापासून तुमच्या सर्वांचे कोटी कोटी आभार या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी व्यक्त करतो. निवडणूक झालेली आहे. आता निवडणूक झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं आता आपण कामाला सुरुवात केली. अनेक वर्षाच्या संघर्षाच्या नंतर, अनेक वर्षाच्या प्रतीक्षेच्या नंतर आपण या निवडणुकीला सामोरे गेलो. सामोरे गेल्याच्या नंतर निश्चितच ही निवडणूक अत्यंत संघर्षमय झाली, अत्यंत अटीतटीची झाली, अत्यंत ओढाताणीची झाली. आणि अशा या परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी त्या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहून मी सर्वांनी जे सहकार्य केलं, बहुमूल्य सहकार्य केलं, खऱ्या अर्थानं मी माझ्या जीवनामध्ये कधीही विसरू शकणार नाही. खरं तर परिषदेला निवडून आल्याच्या नंतर आपण सर्वांनी या जिल्ह्यातच नव्हे तर तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी, जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी अत्यंत भव्य दिव्य स्वागत या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं केलं होतं. आणि खरं तर तीच एक कृतज्ञता, तीच एक फार मोठी जिम्मेदारी जवळपास ऑगस्ट महिन्यामध्ये माझ्यावरच येऊन पडलेली होती. आणि त्याच वेळेस आपण कामाला सुरुवात केली होती. आपण त्या पद्धतीने जिल्ह्याच्या या पाथरी विधानसभा मतदारसंघाच्या सोनपेठ तालुक्याच्या विकासाला आपण त्या ठिकाणी लागलेलोच होतो. परंतु 2 महिन्याचाच कार्यकाळ, 2 महिन्याचाच काळ गेल्याच्या नंतर विधानसभेची निवडणूक लागली आणि या विधानसभेच्या निवडणुकीला निश्चितच ही जागा अगदी सुरुवातीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पाथरी विधानसभेची होती. उमेदवाराचा शोध मला आदरणीय दादांनी घ्यायला सांगितलं. दादांनी सांगितलं की या ठिकाणी तुला परिषदेला आम्ही संधी दिलेली आहे, परिषदेला संधी दिल्याच्या नंतर आता खऱ्या अर्थानं तुझ्यावर जिम्मेदारी आहे आणि पाथरी विधानसभेची जागा मला कुठल्याही परिस्थितीमध्ये पाहिजे आणि तू ती पाथरी विधानसभेची जागा निवडून आणण्याची जिम्मेदारी तुला घ्यावी लागेल. कारण खऱ्या अर्थानं मी तुला लोकसभेला उभं करणार होतो, परंतु काही अडचणीमुळं सोशल नेटवर्किंग, सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून आम्हाला काही तडजोडी कराव्या लागल्या आणि त्या तडजोडी कराव्या लागण्याच्या नंतर मला अडचण आली आणि ही जागा राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराला त्या ठिकाणी महायुतीमध्ये देऊ केली. परंतु मी तुला थांबवलं होतं. थांबवल्याच्या नंतर मी जसं जाहीर केलं तसं तुला विधान परिषदेमध्ये संधी देत आहे. संधी देत असताना मला तुझा शब्द पाहिजे की पाथरी विधानसभेची जागा तू त्या ठिकाणी निवडून आणली पाहिजे. कारण आमदार निवडून तुला आमदार दिल्याच्या नंतर, तुला आमदार केल्याच्या नंतर सहजरित्या पाथरीची जागा तू निवडून आणू शकतोस अशा पद्धतीची माझ्याकडे माहिती आहे आणि ती जागा तू निवडून आणलीच पाहिजे अशा पद्धतीचा शब्द मला तू द्यावा लागेल. ज्यावेळेस मी तसा शब्द दादांना दिला त्यावेळेस त्यांनी सहजरित्या आपल्याला त्या ठिकाणी परिषदेमध्ये संधी दिली. संधी दिलीच्या नंतर ही जिम्मेदारी माझ्यावर पडलेली होती. जसं पाटील म्हणजे सातत्यानं आम्ही सोबत होतो, बरीच तालुक्यातली मंडळी माझ्या सोबत होती. बऱ्याचदा ही चर्चा व्हायची की दादांनी आपल्यावर आता ही जागाची निवडून आणण्याची जिम्मेदारी दिलेली आहे आणि निवडून आणण्याच्या जिम्मेदारी दिल्याच्या नंतर आता आपल्याला तशा पद्धतीचा सक्षम उमेदवार सुद्धा आपल्याला मिळाला पाहिजे. उमेदवार चांगल्या ताकदीनं पुढे गेला पाहिजे. सर्व 4 तालुक्याच्या आपल्या या पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये तसा उमेदवार परिचित असला पाहिजे आणि त्या परिचित उमेदवाराला लोकांनी स्वीकारून घड्याळीवर त्या ठिकाणी मताधिक्य दिलं पाहिजे आणि त्याला निवडून दिलं पाहिजे. ही जिम्मेदारी आपल्यावर असल्यानं आता आपल्याला तशा पद्धतीचा उमेदवार आपल्याला शोधावा लागेल. आम्ही अनेक लोकांच्या संपर्कात होतो, अनेक नेत्यांच्या संपर्कात होतो, अनेकांना त्या ठिकाणी आयात करून उमेदवारी देण्याचा सुद्धा प्रयत्न केला. जे लोक अनेक वर्षापासून आपल्यासोबत काम करतात त्यांना सुद्धा आम्ही पुढे करण्याचा प्रयत्न केला. परंतु परिस्थिती अशी त्यावेळेस निर्माण झालेली होती की महायुतीकडनं कोणीच उभं राहायला तयार नाही.
निश्चित म्हणजे आज तुम्हाला सर्वांना आश्चर्य वाटेल की महायुतीकडनं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भारतीय जनता पक्ष असेल किंवा शिवसेना असेल, या पक्षाकडनं कोणीही महायुतीकडनं उभं राहायला तयार नव्हतं. अशी परिस्थिती त्यावेळेस तयार झाली आणि ज्यांच्याकडे पूर्ण क्षमता होती, ताकद होती, अशाने सुद्धा त्यावेळेस आम्हाला नकार दिला आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला यावेळेस आपल्याकडनं उभं राहायची आमची हिंमत नाहीये किंवा आमची तयारी नाहीये. पण अनेकांना संपर्क केला, काही लोकांनी आपल्याकडे येण्याचं निश्चित केलं, परंतु दुर्दैवानं काही घडामोडी झाल्या, दुर्दैवानं काही घटना घडल्यामुळे आपल्याला काही लोकांना त्या ठिकाणी घेता आलं नाही. आणि या सर्व परिस्थितीमध्ये पुढे जात असताना निवडणूक आली. निवडणूक आल्याच्या नंतर मात्र दादांनी वारंवार वारंवार उमेदवाराचा विचारणा केल्यानंतर मात्र काही अडचणीमुळे आम्हाला दादांना सांगावं लागलं की या ठिकाणी आम्ही उमेदवाराचा शोध घेऊ शकलो नाही, तशा पद्धतीचा सक्षम उमेदवार आम्हाला मिळालेला नाहीये, म्हणून पुन्हा एकदा ही निवडणूक मलाच लढवावी लागणार आहे. असं म्हणल्याच्या नंतर मात्र दादांनी फार आक्रमकपणे मला नकार दिला आणि नकार दिल्याच्या नंतर दादांनी सांगितलं की मी काही तुला उमेदवारी देऊ शकत नाही, शेवटच्या क्षणापर्यंत तुला उमेदवार बघावाच लागेल, तुझ्यावर जिम्मेदारी आहे, मला काही घेणं देणं नाही. परंतु परिस्थितीच अशी निर्माण झाली की प्रचंड प्रयत्न केल्यानंतर दशरथ पाटील आहेत, अनेक लोकांनी दादांना समजून सांगायचा प्रयत्न केला आणि दादांना सांगितलं की दादा काही जरी केलं तर या ठिकाणी आम्हाला उमेदवार मिळणार नाही. परिषदेला जरी तुम्ही राजेश विटेकरांना संधी दिली असेल, तुम्हाला विधानसभेला सुद्धा त्यांनाच पुढं करावं लागणार आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस दशरथ पाटील आहेत, जिल्ह्यातली बरीच मंडळी आहेत, चंद्रकांत राठोड साहेब आहेत, अंकुश लाड, पंकज आंबेगावकर, बरीच मंडळी दादांना बोलल्याच्या नंतर पुन्हा एकदा दादांनी म्हणजे इच्छा नसतानाही ही संधी किंवा ती उमेदवारी आपल्या म्हणण्यावर त्या ठिकाणी दिली आणि ज्याला उमेदवार उभं करायचं त्याला उभं कर, तो उमेदवार निवडून आला पाहिजे अशी दादांनी सक्त ताकीद दिली. अन्यथा एबी फॉर्म कोरा दिला आणि एबी फॉर्म कोरा देत असताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी तुला एबी फॉर्म कोरा देत आहे, उमेदवार निवडून आला तर माझ्या पायरीवर यायचं, माझी पायरी चढायची नाही तर तू तिकडच राहायचं. अशा पद्धतीची सक्त ताकीद दिल्यानंतर मात्र माझ्यावर प्रचंड असा दबाव, प्रचंड अशी प्रेशर आलं होतं. मी पाटलाला असेल, तालुक्यातली सर्व दादा होती, भाऊ सर्व, सुरेश साहेब आहेत, अध्यक्ष साहेब आहेत, सुहास दादा, अण्णा, आम्ही सर्वांना चर्चा केली की फार जिम्मेदारी आलेली, आता कशा पद्धतीने आपण निभावायची. पण एक खरी ताकद या सर्व मंडळीने माझ्या मागे त्या ठिकाणी उभं केली. त्यांनी सांगितलं की आपण आज 6 वर्षासाठी आमदार आहोत आणि आपल्याला काही अडचण येणार नाही या निवडणुकीला सामोरे जायला, आपण त्याच ताकदीनं आपण पुढे जाऊ. आपल्याला निवडणूक लढायची आहे तर आपण निवडून येण्यासाठी लढायची, उगाच पक्षानं उमेदवारी दिलेली आहे आणि आपल्याला लोकांच्या समोर जायचे, जनतेच्या समोर जायचे, मताधिक्य घ्यायचे असं आपल्याला करायचं नाही आणि आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण ताकदीनं पुढे जायचे. ज्यावेळेस ही सर्व मंडळी अगदी पूर्ण केलेली आहे, बऱ्याच ठिकाणी आपण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना, विठ्ठलरावजी महिला बालकल्याणच्या सभापती असताना त्यावेळेसपासून आपण बरीच कामं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली. आणि हे करत असताना निश्चितच या तालुक्याचा आपण प्राधान्याने विचार केलेला आहे की 9 तालुक्यापैकी आपला तालुका हा निश्चित विकासापासून दूर असलेला तालुका आहे, जिल्ह्यापासून दूर असलेला तालुका आहे. कुठल्या जिल्ह्यातल्या नेतृत्वाचं आपल्या तालुक्यावर त्या पद्धतीने पाहिजे तसं लक्ष नव्हतं. फक्त यायचं, कुठेतरी आपल्याला बनवाबनवी करायची, आपल्यामध्ये त्या ठिकाणी विभाजन करायचं आणि मताचा उपयोग घ्यायचा, मात्र निश्चित पुन्हा आपल्याकडे कधीही कोणी डोकावून पाहायचं नाही. अशा पद्धतीची परिस्थिती मागच्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. पण मी तुम्हाला गर्वानं आणि अभिमानानं सांगतो की 2014च्या नंतर मात्र ती परिस्थिती बदलली. कोणी बी विचार करावा आणि कोणी बी त्या ठिकाणी मूल्यमापन करावं. 2014ला आपण जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाल्याच्या नंतरचा तालुका आणि 2014च्या अगोदरचा तालुका, 2014च्या नंतर झालेल्या तालुक्यातल्या विकास कामाचा जी काही बदल आहे आणि 2014चे जी काही कामं असतील हे बघा आपण त्या ठिकाणी मूल्यमापन जर केलं तर निश्चितच 2014च्या नंतर ज्या ज्या वेळेस आपल्याला जिल्ह्यावर काम करण्याची संधी मिळालेली आहे, ज्या ज्या वेळेस आपल्याला जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी जिल्हा परिषद असेल किंवा विविध पदावर काम करण्याची संधी मिळाली, त्या त्यावेळेस मात्र निश्चित या तालुक्याला आपण प्राधान्यानं पूर्ण निधी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या ठिकाणी अनेक रस्ते असतील, अनेक बंधारे असतील, अनेक सभामंडप असतील, अनेक स्मशानभूमी असतील, गावांतर्गत जोडणारे रस्ते असतील, गावांतर्गत जोडणारे सीसी रस्ते असतील, नाले असतील, गावाला जोडणारे रस्ते असतील, हे सर्व रस्ते आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विविध योजनातून त्या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत. आणि त्याच्यामुळेच आज कदाचित तुम्ही सर्व माझ्यासोबत त्या ठिकाणी राहता. तुम्हालाही कुठेतरी वाटतं की अनेक कामं त्या ठिकाणी झाले असल्यामुळे कुठेतरी आता हा कार्यकर्ता कामं करत आहेत, त्याच्या पाठीशी आपण असलं पाहिजे, अशा पद्धतीची अनेकांची धारणा होती. म्हणून सातत्यानं आपल्याकडं तीन तीन टर्म जिल्हा परिषदचे तिन्हीला तिन्ही सदस्य आणि पंचायत समितीचे 6 सदस्य त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. मार्केट कमिटीला 18ला 18 सदस्य संचालक आपण त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. ही संघटनात्मक बांधी या तालुक्यामध्ये त्यामुळेच त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण 14च्या अगोदर आणि 14च्या नंतरचा हा निश्चित फरक त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना पाहायला मिळतो. या अभिमानाने या ठिकाणी सांगतो, हे आमचे पत्रकार बांधव आहेत, हे रेकॉर्ड करायलेत. पण आता मला या ठिकाणी निश्चित सांगितलंच पाहिजे की आपण 14 ते 24 जे काही जिल्हा वार्षिक योजनेचा निधी आहे, ज्या ज्या वेळेस जिल्हा परिषदेचा जिल्हा वार्षिक योजनेचा निधीचा आपण त्या ठिकाणी जर रेकॉर्ड काढलं तर मी तुम्हाला अभिमानानं सांगतो, जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीमध्ये 9 तालुक्यापैकी जे काही 100 रुपये असतील, 100 रुपयापैकी 25 रुपये सोनपेठला आहेत, 75 रुपये इतर तालुक्याला आहेत. अशा पद्धतीची परिस्थिती मागच्या आपल्या 5 वर्षाच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाच्या कार्यकाळामध्ये आणि काल आदरणीय संजयजी बनसोडे साहेब पालकमंत्री होते त्यावेळेसच्या कार्यकाळामध्ये तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी पाहायला मिळतील अशा पद्धतीचे आकडे आहेत. म्हणजे कधी आपण या भागाचा, या तालुक्याचा प्राधान्यानं विचार केलेला आहे. 100 रुपयामध्ये 25 आपल्याला आणि 75 मध्ये इतर आहे. अशी परिस्थिती ज्या ज्यावेळेस आपण पदावर आहे त्या त्यावेळेस ती परिस्थिती आपल्याला सर्वांना पाहायला मिळते. आणि खऱ्या अर्थानं आनंद आहे की ज्यावेळेस आपण कामं करतो ते कामं करत असताना एखाद्या कार्यकर्त्याने त्या कामाचा फायदा त्या कार्यकर्त्याला किंवा त्या गावाला झाल्याच्या नंतर जो त्यावेळेस सांगतो, खऱ्या अर्थानं मनाला सुद्धा एक अभिमान वाटतो आणि मनाला सुद्धा एक आनंद वाटतो आणि आमचं सुद्धा मन त्या ठिकाणी गर्वानं पुढे येतं. आताच नरवडीच्या माझ्या सर्व गावकऱ्यांनी आमचा नागरिक सत्कार घेतला होता मागच्या 15 दिवसाखाली आणि तत्पूर्वी आमच्या नंदू काकाच्या शेतामध्ये आम्हाला त्या ठिकाणी त्यांनी घेऊन गेले होते. त्यावेळेस नानाजी देशमुख कृषी संजीवनीच्या पोखराच्या माध्यमातून त्यांनी शेडनेटच्या माध्यमातून काकडीचं उत्पन्न घेतलं होतं आणि काकडीच्या सोबत ढोबळी मिरचीचं त्या ठिकाणी उत्पन्न घेतलं होतं. आणि त्यावेळेस आम्हाला शेतात घेऊन त्यांनी त्याचं पुढे येत आहेत. नाना पुढे या. अनेक तरुण कार्यकर्ते यांच्यावर दशरथ पाटील साहेब आपण त्या ठिकाणी ही जिम्मेदारी सदस्य नोंदणीची त्या ठिकाणी द्या. ऍक्टिव्ह सरपंच आहेत, बरेच सिनियर सरपंच आहेत, त्यांनी सुद्धा ही जिम्मेदारी त्या ठिकाणी सदस्य सरपंच या ना पुढं, ही जिम्मेदारी त्या ठिकाणी सर्वांनी त्या ठिकाणी पुढं घेऊन जा आणि निश्चितच गावांतर्गत प्रत्येकाला समजून सांगा की आपल्या भागाला, आपल्या तालुक्याला चांगलं नेतृत्व या ठिकाणी मिळालेलं आहे. आपण आता त्यांचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत असलं पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीला आपण सर्वांनी एकत्रित असलं पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थेला मात्र वन साइड निकाल लागला पाहिजे. अशा पद्धतीचं काम प्रत्येक सहकार्यानं, माझ्या प्रत्येक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी केलं पाहिजे. अशा पद्धतीची विनंती तुम्हाला सर्वांना या ठिकाणी करतो. बराच वेळ झालेला आहे. आपण सर्वांनी शांत चित्तानं आमचं सर्वांचं मनोगत या ठिकाणी ऐकून घेतलेलं आहे. या तालुक्याचे अनेक कामं आपल्याला भविष्यामध्ये करायचे आहेत.